तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Bhiwandi Lok Sabha मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी खासदार कपिल पाटलांना 2 लाख मतांनी पाडणार असे बदलापुरातील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बदलापूर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी हजेरी लावली होती. यावेळी भाजपचे खासदार कपिल पाटील हे निष्क्रिय खासदार आहेत. गेल्या 10 वर्ष आपल्या मतदारसंघात काहीच काम केलेलं नाही. तसेच 10 वर्षानंतर बदलापुरात कपिल पाटलांनी आपला जनसंपर्क कार्यालय उघडला असा टोलाही लगावला. तसेच आम्ही कपिल पाटलांना तब्बल 2 लाख मतांनी पाडणार असल्याचे वक्तव्य केले. ते पुढे म्हणाले, 10 वर्ष खासदार असलेले कपिल पाटील मोदींच्या नावाने मत मागत आहेत, कारण त्यांनी आपल्या मतदारसंघात काहीच काम केलेलं नाही. या पाहूया भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी काय म्हटलं ते.
नाही, सर्वप्रथम महाविकास आघाडी, सर्व घटक पक्ष, सर्व पक्षातील प्रमुख नेते यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आहे आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रयत्नातून, कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि एक विजयाचा विश्वास घेऊन ही जी भिवंडी लोकसभेची जागा आहे, ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या गटाकडे आलेली आहे आणि खास करून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि म्हणूनच महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आणि सर्व प्रमुख नेते यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. इंजिन आहे हे कबूल केलेलं आहे आणि बस आत्ता जस्ट इंजिन स्टार्ट झालेलं आहे. तुम्ही बघा तर कसं धावतो ते. हे इंजिन जे स्टार्ट झालेलं आहे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, विजय होईपर्यंत हे इंजिन थांबणार नाही आणि विजय झाल्यानंतर देखील आपण महाराष्ट्र आणि देशावरचं संकट पाहिलं असेल, यासाठी हे महाविकास आघाडी एक सह्याद्रीच्या रूपाने हिमालयाच्या पाठीशी उभी राहणार. अरे ते अपयशी आहेत म्हणून तर सोसायटीमध्ये जातात ना.
मी तुम्हाला सांगतो, मला एकदा संधी मिळू दे, पुन्हा 5 वर्षात मी मतदारांपर्यंत जाणार नाही, मतदार माझ्यापर्यंत येतील. अशा प्रकारची कामं करेन. गेल्या 10 वर्षात साधे इथे कार्यालय देखील उभं केलेलं नाही, एक देखील समस्या सोडवलेली नाही. आणि आज तुम्ही इथं ठाण मांडून बसलात, सोसायटीमध्ये जातात, कशासाठी? जर तुम्ही काम केलं असतं तर इथपर्यंत जायची नगरसेवकासारखं लढायची वेळ आली असती का? तुम्ही तुमची प्रतिष्ठा जपली नाही. तुम्ही नुसते खासदार नाही, 2.5 वर्ष केंद्रीय मंत्री आहात, पण त्या केंद्रीय मंत्री पदाची देखील प्रतिष्ठा राखली नाही. आणि म्हणून आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. आज तुम्ही पाहत असाल, प्रत्येक बिल्डिंगमध्ये जातात म्हणजे ते रस्त्यावर उतरले आहेत. याचा अर्थ तुम्ही बदलापूरकरांनी त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे, हेही लक्षात ठेवा. आणि याचे पुढचं रस्त्यावर आल्यानंतर काय अवस्था होते ही येत्या 20 मे आणि निकाल 4 जून त्यांना दिसेल. बघा, खरं म्हटलं तर वंचित आघाडीने पाठिंबा जाहीर केलेला आहे, परंतु अजून फॉर्म भरायची वेळ 26 एप्रिल ते 3 मे अशी वेळ आहे. तर जोपर्यंत फॉर्म भरला जात नाही, आणि आपण सर्वांना माहीत आहे हे राजकारण आहे, अशा अनेक गोष्टी पाहिल्या की दिल्लीवरून AB form घेऊन निघाले आणि मुंबईला आल्यावर ते कॅन्सल झालेलं असतं. मी माझ्याही बाबतीत बोलतो, सगळ्यांच्या बाबतीत, कारण हे राजकारण आहे. आणि खास करून गेल्या 1-2 वर्षात जे महाराष्ट्रात राजकारण घडलेलं आहे हे जगाच्या पाठीवर, मी महाराष्ट्र देशात नाही बोलत, जगाच्या पाठीवर असं कुठेही राजकारण घडलेलं नाही. आणि म्हणून सगळ्या गोष्टीचं वेट अँड वॉच करायला हरकत नाही. बघूया, आमचेही प्रयत्न असतील की त्यांनी आमच्यासोबत यावं, कारण त्यांची जी विचारधारा आहे ही भारतीय जनता पार्टी कपिल पाटलाच्या विरोधातली विचारधारा आहे. आणि म्हणून जेव्हा विरोधाची विचारधारा असतो तेव्हा आम्ही सर्वजण एकत्र येणे हे खूप गरजेचं आहे. आणि आम्ही तशा प्रकारची त्यांना विनंती देखील करणार आहोत. बघूया आता किती 2 लाख मतांनी, 1.25 लाख सोडा, आणि घोडा मैदान जवळ आहे, 20 मे निवडणूक आहे, 4 जून रिझल्ट आहे, पुन्हा तुमच्यासमोर आम्ही येणारच आहोत. तुम्ही बघा, कमीत कमी 2 लाख मताने कपिल पाटलांचा पराभव होणार आहे. आजच तुम्ही बदलापूरकरांनी त्याला जागा दाखवलेली आहे त्यांना. आणखी 35 ते 40 दिवस बाकी आहेत, आणखी बघा काय अवस्था होईल. हे फक्त विश्वास व्यक्त करणे हे एवढंच काम त्यांच्याकडे राहिलेलं आहे, बाकी काही नाही. नाही बघा, ही चुकीची गोष्ट आहे, ही चुकीची गोष्ट आहे. मी वडनेरे साहेबांना देखील सांगेन, शहापूरला देखील सांगितलं, पुढच्या वेळेस अशा प्रकारची चुकी होणार नाही, कारण ते देखील या जिल्ह्याचे प्रमुख आहेत, जबाबदार पदाधिकारी आहेत आणि विशेष म्हणजे सक्रिय कार्यकर्ते आहेत. पदाचा विषय सोडा, पण ते सक्रिय कार्यकर्ते, आणि म्हणून पुढच्या वेळेस अशा प्रकारची तक्रार येणार नाही एवढं आम्ही नक्कीच.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Badlapur.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.